भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात राज्यभर तीव्र संताप आणि आंदोलन सुरू असताना सांगलीमध्ये पडळकर समर्थकांनी प्रति आंदोलन केलं. पडळकरांच्या तीस फुटी पोस्टरला दुग्धाभिषेक घालण्यात आला. शहरातल्या राम मंदिर इथं गोपीचंद पडळकर यांच्या समर्थकांकडून हे आंदोलन करण्यात आलं. जयंत पाटलांच्या समर्थकांकडून पडळकरांच्या विरोधात आंदोलन केलं जातंय आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून पडळकर समर्थकांनी सांगलीमध्ये आंदोलन केलं.
गावगाड्यातील एका सामान्य तरुणानं आपल्या मांडीला मांडी लावून राजकारण केलं नाही पाहिजे, या अत्यंत हलक्या बुद्धीच्या विचारानं राजकारण करणाऱ्या jayant patil व त्यांच्या भ्रष्टवादी पार्टीला आमचा सर्वांचा विरोध आहे. गोपीचंद पडळकर साहेबांनी जे बोलले ते गावगाड्यातले ठेवणीतले शब्द वापरले, त्याचा एवढा राग यायची त्यांना काय गरज आहे? ज्या वेळेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय devendra fadnavis साहेब यांच्या कुटुंबावरती वेगवेगळे आरोप केले, माननीय मुख्यमंत्र्यांची जात काढली गेली, माननीय प्रधानमंत्र्यांची मोदी साहेबांच्या आईची थोडक्यात ए आयच्या माध्यमातून विटंबना केली गेली, त्यावेळी कुठे गेलेली यांची संस्कृती?
Zee चोवीस तास.